श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे कोजागिरी पौर्णिमेचा, पण तो आहे ना काही कारणास्तव माझ्याकडनं जो आहे तो एडिट करायला उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. तर बघू शकता खूप छान असा चंद्राचा जो प्रकाश आहे तो पडलेला होता. आणि असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही आपण जे दूध आहे जे चुलीवरती किंवा गॅसवरती कशावरही आटवा, पण त्या चंद्राचा जो प्रकाश आहे त्या दुधात पडला की सर्व ज्या रोगराई आहे त्या त्यापासून आपण मुक्त होतो. आणि म्हणूनच या दिवशी जे आहे तर यामागे खूप आख्यायिका आहे, पण मला जेवढं माहीत आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर दर दरवेळेस ना आम्ही चुलीवरतीच जे दूध आहे ते आटवतो, पण यावेळेस ना आम्ही चौघंच होतो आणि बाकीचे जे मेंबर आहेत ते बाहेर गावी गेले होते, त्याच्यामुळं मग दोघा चौघांसाठी किती आटवायचं आणि किती प्यायचं, कारण मग त्यामुळे ना मग यावरती या दिवशी काही चुलीवरती केलं नाही. तरी पण चुलीवरती करण्याचं ठरवलं होतं, पण नेमकी काय झालं आता तुम्हाला तर माहीतच आहे पावसाचं कसं इतक्यात वातावरण होतं आणि इतक्यात जातो, तर त्यामुळं मग चुली गॅसवरती जे दूध आहे ते थोडंसंच आटवलं आणि मस्त अशी इथे ना चंद्रोदय तर झालेलाच होता आणि मस्त त्याच्या ज्या प्रकाशात आहे ते आपलं दूध ठेवलं. तिथं जी खाली जागा आहे ती स्वच्छ करून घेतली, तिथं त्याला थोडंसं फुलं टाकले. आता ती फरशी ब्लॅक होती त्याच्यामुळे त्याच्यावरती व्हाईट जी रांगोळी आहे ती दिसणार नव्हती, तर मग इथं फुलांनीच थोडंसं डेकोरेट केलं आणि मग हळदी कुंकूची त्याची हळदी कुंकू आणि त्याची पूजा करून घेतली आणि मग इथं दूध ठेवलं. तर कसं असतं ना, अशा काही प्रथा असतात ना त्या आपण पाळल्या तरच आपल्या मुलांना समजतात, हे तुम्हाला मी भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आता मुलं तर बरे म्हणजे मुली दोन्ही पण आता बऱ्यापैकी मोठ्या झालेल्या आहे की आपण काय करतो आणि कसं करतो हे त्यांना बऱ्यापैकी समजतं. आणि मी माझ्या परीने जेवढं चांगलं होईल ते म्हणजे मी चांगलं देण्याचा प्रयत्न करते. त्यात म्हणजे कोणी निगेटिव्ह घेतं, कोणी पॉझिटिव्ह घेतं, जसं त्याचे घेण्याचा प्रश्न असतो. तर मी माझं कसं करते मी ते दाखवते. मला असं वाट मी असं म्हणत नाही की प्रत्येकाची जीवनशैली वेगवेगळी असू शकते. मी माझ्या पद्धतीने जीवन जगते, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने जीवन जगत असतं. जसं तसं मला जर वाटलं की मी एखाद्या खूप मोठा व्यक्ती आहे त्याच्या पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर मी माझ्या आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाची जीवन जगण्याची जी पद्धत आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. तर त्यामुळे कुणाची बराबरी करून आणि आपल्या आयुष्यात जे आहे ते चढ उतार आणण्यापेक्षा ना आपण आहे त्या आन परिस्थितीत आनंद कसा शोधता येईल हे बघायचं असतं आणि मी ते करण्याचा प्रयत्न करते. तर इथं बघू शकता तुम्ही दूध छान असे ना इथं ठेवलेलं आहे आणि प्रकाशात आता तो मोबाईलच्या लाईटमुळे तुम्हाला तो चंद्राचा प्रकाश जो आहे तो मोबाईलमध्ये दिसणार नाही. तर इथं मस्त असं दुधात आहे ना आपण काजूचं जे आहे म्हणजे ड्रायफ्रूट टाकलेले होते. आता आपल्याकडे केशर वगैरे काय नव्हतं, जे होतं ते तेवढं टाकलं आणि मस्त असं जो कोजागिरीचा आनंद आहे तो घेतला.
तर तुम्ही याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा, आम्ही चुलीवरती मस्त अशी बाहेर चूल करूनच जो आहे तो सेलिब्रेट करतो. पण यावेळेस शॉर्टकटमध्ये सेलिब्रेट केला, तर तुम्ही केला का ते मला कमेंट करून सांगा. आणि इथं बघू शकता तुम्ही, आता सकाळ झाली होती. आता दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे ना, मी शॉर्ट शॉर्ट जो आहे तो मध्ये अपलोड केलेला आहे. तर इथे ना म्हणजे डिझाईनचं बाऊ ब्लाऊज होतं, शिलाई भरपूर दिवसाची घेऊन ठेवली होती, पण शिवायचं बाकी होतं. ज्यावेळेस आपण शिलाई घेतो ना तेव्हा ना ते ब्लाऊज जे आहे ते कट करायला थोडंसं मागं पडतो, पण जर शिलाई येणार असले ना मग ते मात्र काम उत्साहानं होतं. तर इथे ना कटिंग करून घेतली आणि आज ब्लाऊज थोडंसं जे आहे ते कट करून, कारण मुली आल्यानंतर आहे ना माझं शिवणं होत नाही, कारण त्यांचा अभ्यास वगैरे घ्यावा लागतो. आणि आता तुम्हाला तर माहीतच आहे की मुलांचं म्हणजे आपल्या वेळेस नाही कोणी घेतला, पण बऱ्यापैकी फरक पडतो. आता मोठ्या मुलीला काही गरज नसते, पण छोटीचा अभ्यास घ्यावा लागतो. आणि इथं डिझाईनचा गळा होता, तर इथं कट करून घेतलेला होता. तर असे जर ब्लाऊज असलं ना तर शिवायला पटपट होतं, कारण त्याला आहे ना शिलाई जी आहे ते छान बसते. पण जर जास्त सुळसुळ जर ब्लाऊज असलं ना ते काय लवकर त्याची म्हणजे फिनिशिंग पण लवकर म्हणजे येत नाही आणि शिवायला पण वेळ लागतो. तर हे हे ब्लाऊज आहे ना मस्त असं जे आहे ते मी टीच केलं होतं आणि मस्त तुम्हाला पुढं दिसेलच की मी त्याची डिझाईन जी आहे ती कशी केलेली होती. आणि एवढं मात्र आहे बरं का, कोणती कला तुम्ही शिका ती कधीच वाया जात नाही, आयुष्यात कधी केव्हा काय उपयोगी पडेल. तर ही जी शिवणकाम आहे मी फक्त माझे माझे जे आहे ते ब्लाऊज शिवण्यासाठी केला होता, की जेणेकरून बाहेर जी शिलाई आहे ती देण्यापेक्षा मी माझं घरगुती जे आहे ते ब्लाऊज शिवेल. पण आता वेळ अशी येते ना कधी कधी की मला स्वतःला ब्लाऊज शिवता शिवणं होत नाही आणि कस्टमरचे आले ना तर मी पटकन घेते, कारण दोन पैसे भेटतात. तर म्हणजे खरंच त्यावेळेस जर हे मी शिकले नसते तर आज मला दोन पैसे भेटले नसते. म्हणजे ज्यावेळेस मळ्यात काही काम नसेल किंवा मुली शाळेत जाते त्या रिकाम्या वेळेमध्ये मी एक जरी ब्लाऊज काढला तर मला समाधान वाटतं की मी दिवसभरात काहीतरी काम केलं, रिकामी बसलेली नाही आहे. आणि कोणाचं म्हणजे कसं आहे ना, कोणतं काम कोणाच्या देखावा करण्यापेक्षा ना आपल्याला दोन पैसे कसे भेटतील हा विचार बघायचा आणि करत राहायचं. वेळ पडली तर आपल्याला कोणीही एक रुपया देत नाही. तुम्हाला माहिती असेल, जेव्हा तुम्ही मोबाईलचा रिचार्ज मारता, एक रुपया कमी पडला तर तो एक रुपया नसेल तर समोरचा रिचार्जवाला रिचार्ज मारणार नाही. बसमध्ये बसले तर तुम्हाला एक रुपया कमी असला तर कंडक्टर सांगतो की नाही मला एक रुपया को तुम्ही द्याच, म्हणजे तोही थांबणार नाही. त्या तेव्हा आपल्याला आहे ना कुठंतरी पैशाचं महत्त्व कळतं. जोपर्यंत आपण घरात आहे तोपर्यंत आपल्याला एवढं पैशाचं आणणारे आणतात, त्याच्यामुळं कर्स कळत नाही. पण ज्यावेळेस स्वतःवर पैसे खर्चण्याची वेळ येते ना तेव्हा खरंच कळतं. आणि मला खरंच म्हणजे भारी वाटतं की मी काहीतरी दोन पैसे कमवते म्हणून. तर बघा इथं पूर्ण असा ब्लाऊज रेडी झालेला होता आणि आता हा पुन्हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ.
श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना मी कॉलरचा ब्लाऊज कटिंग करते. तर आता दोन वाजलेले आहे, तर आता मुली पण येतील. तर चला कॉलरचा ब्लाऊज कसं कट करते ते तुम्हाला मी दाखवते.
श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आलेला आहोत आपण मळ्यात. तर बघा या तीन बॅगा भरलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि मका सोंगून झालेली एवढी पण.
तर आता इथं मक्का सोंगली होती, तुम्हाला मी दाखवलं होतं की याचा मुरघास जो आहे म्हणजे कुट्टी जी आहे ती केली होती, मुरघास नाही. आणि इथं उळा आहे, तर हे रोप जे आहे ते तयार केलं होतं, म्हणजे रान जे आहे ते तयार केलं होतं. बाया ज्या आहे कांदे लावण्यासाठी येणार होत्या. तर बघा इथे ना जे रान तयार केलेलं आहे ना ते असं पद्धतीने झालेलं आहे. तर ते उपळलेलं होतं, त्याच्यामुळे त्यात थोडेसे ना गरे निघलेले आहे. आणि आता आम्ही ना म्हणजे पाणी भरायचं आहे त्या कांद्यांना, गोल पण मारायचा आहे. उपळलेले कांदे होते त्याच्यामुळे इतकी फुटतूट झाली होती, जे पाणी आहे ते वाहून आलं होतं ना, शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. माती म्हणजे जे आहे ते खूप वाहून गेल्यामुळे ना पाणी एका ठिकाणी थांबतच नव्हतं. काही जे आहे ते म्हणजे सासूबाईंनी त्यांनी दाबलेलं होतं. तर आता कुठं कुठं जे राहिलेले आहे ना म्हणजेच वाफ्यातलं म्हणजे समोरचं म्हणजे बाजू आहे ती लिपायची होती, तर माती टाकीत होत टाकणार होतो आम्ही. तर मळ्यात आल्यानंतर असं नाही की काही कामच होत नाही, थोडंफार तरी काहीतरी कामं असतं आणि निघालं म्हणजे ते करावंच लागतं. तर बघा इथं रान मस्त असं तयार झालेलं आहे. दोन वेळेस रोटरी केली पण रान काय म्हणावं असं जे आहे ते म्हणजे आता एकदा फणून आणि रोटरी झाली होती, आता दुसऱ्यांदा पण त्याची रोटरी जी आहे ती केली होती. आणि मग आता इकडे आहे ना थोडंसं कांदे भर पाणी भरायचं होतं कांद्याला, बघू शकता तुम्ही हे कांदे पूर्ण म्हणजे पातळ बऱ्यापैकी पातळ पडलेले आहे आणि ते वाहून पण गेलेलं आहे. त्याच्या जे पाणी आहे ते वाहून आल्यामुळे ना भरपूर असं जे शेताचं आहे नुकसान झालेलं आहे. कांद्याचं तर झालंच झालं आहे, पण जमिनीचे जास्त झालेलं आहे, कारण ती जी माती होती ती नदीला वाहून गेलेली आहे. तर पुढं तुम्हाला थोडंसं दाखवेलच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाणी भरल्यानंतर कांदे जे आहे ते कसे होतात. आणि म्हणजे डायरेक्ट आहे ना ओहळ पडल्यामुळे ना एक साईड पाणी जातं, पूर्ण कांदे भरतच नाही. पण आता एवढे आपण मेहनत घेतलेली आहे तर आता असंही जाऊन देता येत नाही. तर इथं जेवढं होईल तेवढं आम्ही ना दाब म्हणजे जे माती आहे ते दाबण्याचा प्रयत्न केला. तर आता असं आहे दिसायला असं वाटतं की याच्यात काहीच नुकसान झालेलं नाही, पण जेव्हा आहे ना स्वतःवर मेहनत करण्याची वेळ येते तेव्हा कळतं की कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे. तर चला, आपण कोणाचं चांगलं केलं तर आपलं चांगलंच होतं. तर देवाने म्हणजे काय म्हणतात, देवाने प्रत्येकाचं शेर लिहिलेला असतो, त्यात कुणी कितीही काही खटाटोप केला तर तो जो आहे तो मिळाल्याशिवाय राहतच नाही. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं आहे ना आपले कांदे बऱ्यापैकी झालेले होते, पण आहे ना दोन पट्ट्यांमध्ये खूप गवत झालं होतं. तर शेवटी आता गोल मारायला आहे ना आम्ही म्हणजे काय ओलं होतं त्याच्यामुळे जाताच आलं नाही. आता आहे ना थोडंसं पाणी भरून जे आहे ते गोल मारायचं आहे. तर मला इथे ना मध्ये जाण्यासाठी ना इथं म्हणजे खूप माती काय एवढी म्हणजे पुरटल्यासारखी माती होती, आपलं पुराचं पाणी आल्यावर कसं कांदे पण पुरटून जातात तसं. तर मग इथं आहे ना मग थोडी थोडी माती मला आहो देत होते आणि मी पण टाकत होते. काही आधी काकांनी त्यांनी पण जे आहे ते पॅक केलेलं होतं, पण आता जिथं मोठे मोठे राहिलेले आहे ना ते गमिल्याच्या साहाय्याने माती घेऊन टाकत होते. तर असे छोटे मोठे कामं मी करते, जास्त काही म्हणजे जास्त लईच काम मी काही एवढं होत नाही माझ्याकडनं. ऊन जर असेल तर मात्र ना माझ्याकडनं काम होत नाही. सत्य परिस्थिती सांगते मी, माझं डोकं खूप दुखतं का कुणास ठाऊक, म्हणजे पित्त झाल्यासारखं होतं मला. आणि मी म्हणजे कोणत्याच कामात राहत नाही. तर त्याच्यामुळे मी जसं मला झेपेल तेवढंच मी प्रत्येक वेळेस सांगत असते की काम करते, माझे भर व्हिडिओ सर्वजण बघतात, तर त्यामुळे मी लपवण्याचा काही प्रयत्न करत नाही. काही मी सर्व काही काम जे आहे ते मी एकटी करते किंवा सगळी शेती मी एकटी हँडल करते. आणि शेतीकाम हे असं आहे की एकट्याच्याने होतच नाही, त्याला सर्वांनी मिळून मिसळून करावं लागतं. तर चला अशा पद्धतीने आता आमचं शेतातलं काम चालू आहे. तर तुम्हाला असे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. मी आणि माझं जे खरंखुरं मत आहे ते मांडण्याचा प्रयत्न करते. कोणाला काही वाटत असेल किंवा काही मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की तू हे जास्त बोलते किंवा जास्त होतं आहे. तर नक्कीच मी माझं काही जे आहे ते एडिटिंग किंवा माझं बोलणं सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर चला बाय.